amravati शहरातील अभियंता भवन येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा पार पडलाय. या मेळाव्याला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. मंचावर माजी पालकमंत्री आणि खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी पालकमंत्री प्रवीण पोटे, amravati शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्याला येणाऱ्या amravati महानगरपालिका निवडणुकीबाबत कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आल्या. माजी मंत्री संजय कुठे यांनी कार्यकर्त्यांमध्ये जोश भरत सांगितले की amravati महानगरपालिकेचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे. तर पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले आहे की शासनाच्या लोककल्याणकारी योजना प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा, जेणेकरून जनतेच्या मनात भाजपाचे स्थान अधिक मजबूत होईल. पवन कोळी यांनीही शासनाने दिलेली आश्वासने पूर्ण केल्याचे सांगून नगरपालिका आणि नगरपंचायती निवडणुकांमध्ये भाजपाचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केलाय. या ठिकाणी उपस्थित असलेल्या महिला कार्यकर्त्यांची उपस्थितीही लक्षणीय होती. भाजपाचा महापौर हा महायुती आघाडीचा महापौर असेल असे स्पष्ट वक्तव्य बावनकुळे यांनी केलेत. या दरम्यान खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सांगितले की भाजपाला आता कुबड्यांची गरज नाही. यावर प्रतिक्रिया देताना संजय कुठे यांनी म्हटले की राज्यात महायुतीचे सरकार आहे आणि आपल्याला प्रचंड ताकदीने काम करायचे आहे. आजपासूनच विजयाचा संकल्प घेऊन कामाला लागा अशा शब्दात मेळाव्याचा समारोप झाला.